प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
नांदेड शहरातील धनश्री कॉलनी येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार बालाजी कल्याणकर यांच्या हस्ते डॉक्टर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. या कार्यक्रमाला लोकमतचे वरिष्ठ उपसंपादक किसनाकार भारत दाढेल आणि प्राध्यापक शरद वाघमारे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून मंगेश कदम, अनिल कसबे आणि डॉक्टर भगवान सूर्यवंशी यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी नागोराव कुडके, दीपक बाराळीकर, गंगाधर डोपे, नागोराव गुंडेकर, राहुल गायकवाड आणि सुभाष खिल्लारे यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेश बनकर यांनी केले, तर मुख्याध्यापक KM Thorat यांनी आभार मानले.
लहान मुलाचा ज्यावेळेस वाटेगाव ते मुंबई हा प्रवास सुरू होतो त्यावेळेस कुणालाही वाटलं नसेल की हा चिमुकला मुलगा रशियापर्यंत पोहोचेल. आणि ही अशी त्यांची आश्चर्यचकित करणारी जी काही त्यांचा जीवन प्रवास आहे तो जीवन प्रवास अनेक अंगाने या ठिकाणी समोर आलेला आहे. माझ्यासाठी जो विषय दिलेला आहे की त्यांचं चित्रपटसृष्टीतील योगदान काय, हा तर विषय आपल्यासाठी थोडासा नवीन आहे. आपण अनेकांना कथा, कादंबऱ्या, त्यांचे पोवाडे या विषयावर भरपूर माहिती आहे आणि वक्ते त्या विषयावर बोलत असतात. पण अण्णाभाऊचं चित्रपटाचं काय नातं आहे हे मला असं वाटतं की तो विषय थोडासा दुर्मिळ पद्धतीनं व्यासपीठावर आलेला आहे. आणि मग विचार केला की अण्णाभाऊंचा हा एक पैलू तुमच्यापर्यंत घेऊन जाण्याचा माझा प्रयत्न असेल. मी या अण्णाभाऊंच्या चित्रपटसृष्टीतील योगदान या विषयावर एक 2-3 मुद्दे तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण अगोदरच वेळ भरपूर झालेला आहे, जास्त वेळ घेणार नाही तुमचा. पण अण्णाभाऊंचा चित्रपटसृष्टीतील प्रवास कसा होता, त्यांचे चित्रपट कोणते आहेत, त्यांची फकीराची निर्मिती मागची कशी भूमिका होती, या थोड्याशा अनुषंगानं आपण या ठिकाणी बोलणार आहोत. सूर्यवंशी सरांनी सांगितलं की अण्णाभाऊंच्या 8 कादंबऱ्यावर 8 चित्रपट मराठी निघालेले आहेत.
त्यामध्ये मग वैजयंता आहे, डोंगरची मैना आहे, टिळा लाविते रक्ताचा, अशी ही साताऱ्याची तरा, वारणेचा वाघ, फकीरा, अशी ही त्यांची जे काही 8 चित्रपट त्यावेळेस आलेली आहेत. अजूनही काही चित्रपट तुम्हाला युट्यूबवर पाहायला भेटतील. मला असं वाटतं की प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे आणि तुम्ही जर सर्च केलं वारणेचा वाघ तर ते तुम्हाला चित्रपट पाहायला आजही उपलब्ध आहे. त्यासोबतच डोंगरची मैना जी माकडीचा माळ या कादंबरीवर हा चित्रपट तयार झाला होता, तो चित्रपटही आजही तुम्हाला पाहायला उपलब्ध आहेत. काही चित्रपट मात्र त्यांचे गहाळ झालेले आहेत, ते उपलब्ध नाहीत. त्याचं संशोधन सुद्धा सुरू आहे. जे कुठं उपलब्ध होतील त्या पद्धतीनं PhD करणारे संशोधक ते शोध घेत आहेत. या पद्धतीनं अण्णाभाऊंच्या चित्रपटांची तुम्हाला यादी देता येईल. विशेष म्हणजे वैजयंता या त्यांच्या कादंबरीवर जो चित्रपट निघाला होता तो 1961 मध्ये त्यांना सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार सुद्धा भेटला होता. हे आपल्याला फारसं माहीत नसतं आणि म्हणून हे सगळे मुद्दे, या सगळ्या नोंदी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा माझा प्रयत्न आहे. 1961 मध्ये वैजयंता ही कादंबरी तर आपण वाचली, पण चित्रपटाला सुद्धा पुरस्कार मिळतो ही खूप साधी गोष्ट नाही. या चित्रपटामध्ये जयश्री गडकर या अभिनेत्रीनं काम केलं होतं आणि हा चित्रपट त्या काळात महाराष्ट्रामध्ये खूप गाजला होता. याशिवाय त्यांची अशी ही साताऱ्याची तरा हा चित्रपट सुद्धा मला वाटतं तिसऱ्या क्रमांकाचं त्याला पारितोषिक भेटलेलं होतं. तर ही सुरुवात अण्णाभाऊंची मराठी चित्रपटामध्ये झालेली होती आणि केवळ मराठीतच नाही तर हिंदी चित्रपट सृष्टीतही अण्णाभाऊंचा वावर लिलया होता आणि त्या पद्धतीनं त्यांचं काम होतं. ज्या पद्धतीनं फिल्म इंडस्ट्रीमध्ये आज अनेक मान्यवर आपल्याला म्हणजे आपण ओळखतो त्यांना.